नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण करतोय चालू. आता वाजलेत 8 वाजून 50 मिनटं. आपण थोडा शेड्यूल बदलला आहे. तुम्हाला तर माहितीच असेल की मी जिम लावली आहे आणि जिम लावल्यासाठी जिम काय पहाट 4ला आणि 5ला उघडत नाही, पार 6ला उघडत आहे. त्याच्यामुळं जरा लेट आपला कार्यक्रम सुरू होतोय. एक तास तर जिममध्ये जातो आणि एक तास मी केळी वगैरे बनाना शेक असं घरच्या घरीच प्रोटीन बनवून पितो. त्याच्यामुळं त्याला अर्धा पाऊण तास जातो आणि उरकायला 8-9 वाजत्यातच रोज. त्याच्यामुळं आता 8, 8:30, 9ला रोज चालू करतो असतो मी. तर आता वाजलेत 8 वाजून 50 मिनटं. आता जायचं आहे, CNG भरतो आणि मग करतो चालू. चला आता मस्तपैकी गाडी तर पोचली, आता करतो चालू. मला वाटतंय पंक्चर पण काढून घ्यावा काल. ओके, मस्तपैकी पंक्चर तर काढली. 100 रुपये चुना लागला सकाळ सकाळ, पण जाऊ द्या, चला असू द्या, चालूच राहतो. तर आता मस्तपैकी जातो CNG भरायला. बघू आता काय झालंय, 2 महिने आपण शेड्यूल पूर्ण चेंज केला आहे की बुवा आपलं वजन वाढवण्यासाठी प्रायोरिटी दिली आहे. का तर पैसा कमवायच्या नादात, गाडी चालवण्याच्या नादात माझी तब्येत इतकी डाऊन झाली ना, त्याच्यामुळं मीच ठरवले आता 2 महिने वजन वाढवण्याकडं, व्यायाम करण्याकडं, जेवण आणि खाणे याच्याकडं जास्त महत्त्व द्यायचं. गाडी चालवायच्या नादात अशी वाट लागायची लागायची तब्येतीची. त्याच्यामुळं 2 आठवडं झालं मुंबईला गेलो नाही मी, इंटरसिटीच बंद करून ठेवलंय. बघू आता काय होतंय. <laughs> दिवाळीमुळं 4-5 दिवस झालं सगळे मित्र कंटिन्यू रोज मुंबईला जातात आणि मी माझ्या डाएटच्या नादात मुंबई इंटरसिटीलाच जाईना आणि ती जाईना हे बरंच आहे का बरं का. का तर मी अगोदर पण खूप ट्राय केलं होतं पहिल्यापासून, म्हणजे पहिलं बी की बाबा इंटरसिटीला जाऊन वेळच्या वेळी जेवण किंवा हे सगळं वेळच्या वेळी झोप हे सगळं मॅनेज करायचं. पण आपण कितीही प्रयत्न केला ना तरी सगळ्या गोष्टी आपल्या हातात नसतात, ते मागं पुढं होतंच. आणि एकदा मागं पुढं झालं की जेवायला मागं पुढं होतं, झोपायला मागं पुढं होतं आणि त्या गोष्टी कसं आहे की मग त्या गोष्टींनी तब्येतीवर परिणाम होतो. त्याच्यामुळं आता सध्या 2 आठवडं तरी मुंबईला गेलो नाही ना, अजून बी 2 महिने हे फॉलो करायचं चाललंय आणि मला त्याचा पॉझिटिव्ह फीडबॅक भेटतोय, म्हणजे एनर्जी आल्यासारखी वाटत आहे शरीरामध्ये. नाहीतर अगोदर कसं की बुवा मी रात्रभर जर गाडी चालवली ना जागून तर दुसऱ्या दिवशी माझ्यामध्ये एनर्जीच राहत नव्हती, म्हणजे एकदम विकनेस फील व्हायची. तर आता आलो इथं CNG पंपापाशी.
आता वाजलेत 9 वाजून 50 मिनटं. आता आपण करतोय चालू. 20-25 मिनटं पंक्चरवाल्यापाशी गेली आणि CNG पंपावर मी गेलो आणि त्यांचा प्रेशर डाऊन झाला. 10-15 मिनटं त्यांनी बंद ठेवलं. तर असा मिळून आता 1 तास लागलेला आहे राईट. तर आता आपण करतोय चालू, बघू आता किती होते संध्याकाळपर्यंत. तुम्ही काही बी म्हणा गड्या मित्रांनो, पण उबरने ही सिस्टीम बदलली नाही, त्यांची होम स्क्रीन, ते लय चुकीचं केलं. का तर ते पहिलं लय सोपं होतं, मेळ लागायचा. आता काही अवघड झालंय आणि रेट काय असा विशेष नाही. आता विषय काय झालाय की 4-5 व्हिडिओमध्ये मागच्या मी इन्कम दाखवला नाही, तर माझ्या व्हिडिओची डायरेक्ट रीचच डाऊन झाली. तर याच्यावरून हे सिद्ध होतंय की बुवा लोकांना इन्कम बघण्यातच इंटरेस्ट आहे. आता 4-5 व्हिडिओत मागच्या मी इन्कम दाखवली नाही ना, तर माझे व्हिडिओ चालत नाहीत. एक मिनिट, कस्टमरचा फोन आलाय, कॅन्सल बी झाला. हा, तर काय होतंय, लोकांना इंटरेस्ट बघण्यातच आपलं इन्कम बघण्यातच इंटरेस्ट आहे. त्याच्यामुळं मला वाटतंय की बुवा व्हिडिओची रीच पाहिजे तशी येत नाही. त्याच्यामुळं लोकलचं दाखवायला काही अडचण नाही असं वाटतंय मला. इंटरसिटीचं मी नाही दाखवणार, का तर काय होतंय त्यांनी बरेच गैरसमज वाढतात. लोकांना एक दिवस गेलं तरी असं वाटतं की बा हे रोजच जातोय. त्याच्यामुळं इंटरसिटीचं समजा नाही दाखवलं तरी चालू शकतं, पण लोकलचं दाखवायला काही अडचण नाही असं मला वाटतंय. बघू आता काय होतंय. आता काय आहे लोकेशन समजा नाही मला. आणि अजून एक गोष्ट की मी आज टाकलेला व्हिडिओ हा कालच रेकॉर्ड केलेला असेल असं पण काही नाही, तो 15 दिवस जुना पण असतो. पण काय होतं, मला कामाच्या राड्यामुळं ते एडिटिंग करायला वेळ मिळत नाही. त्याच्यामुळं आज मी रेकॉर्ड केलेला व्हिडिओ 15 दिवसानंतर बी टाकू शकतो ना, असे मी टाकलेले सुद्धा आहेत. त्याच्यामुळं तुम्ही 1 तारखेला व्हिडिओ जर आला असेल तर तो 30 तारखेलाच काढला असेल असा अंदाज लावू नका. तो मागच्या 15 तारखेला काढलेला असू शकतो किंवा 20 तारखेला सुद्धा काढलेला असू शकतो. त्याच्यामुळं म्हणजे असे पण बरेच गैरसमज होत आहेत किंवा धंदा स्लॅक चाललेला असतो आणि माझ्या व्हिडिओमध्ये उगाच दिसतं की बा मोकात 3000 धंदा झालाय. <laughs> असं नको व्हायला. काय होतं, एडिटिंग करायला वेळ मिळत नाही, त्याच्यामुळं लेट होतो बराच माझ्याकडून व्हिडिओ. आता बऱ्याच दिवस झाले व्हिडिओ आला नाही ना, त्याला सुद्धा तेच कारण आहे की बा गाडी चालवताना व्हिडिओ काढायची, म्हणजे व्हिडिओ काढायला तर काढतो मी, पण ती एडिटिंगला ते लय डोकं खराब होतं. त्याच्यामुळं एवढं जास्त डोकं मी सध्या लावित नाही. बघू आता काय होतंय. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला आली स्ट्राईक चाइल्ड सेफ्टी म्हणून. म्हणजे मी जवळजवळ 15-20 दिवसापूर्वी तो बऱ्याच जणांनी इंस्टाग्रामला तो व्हिडिओ बघितला असेल, तर त्यांना माहीत असेल की बा काय विषय, की बा एक मी असाच शॉर्ट व्हिडिओ टाकला होता ज्याच्यामध्ये ती लहान पोरगं एका डिझायर गाडीला लटकत होतं आणि ते मी व्हिडिओमध्ये दाखवलं. तर यूट्यूबच्या नियमांमध्ये ती बसत नाही. यूट्यूबचा नियम असे म्हणतात की तुम्ही लहान मुलांसोबत अशी कृती दाखवू शकत नाही. त्याच्यामुळं आम्हाला वॉर्निंग आली. जर 90 दिवसांमध्ये दुसरी वॉर्निंग आली तर आमचा यूट्यूब चॅनल 20 दिवसांसाठी सस्पेंड होतो. आणि तिसरी जर वॉर्निंग आली, ती स्ट्राईक आली तर आमचा चॅनल डिलीट होतो. त्याच्यामुळं मग मी थोडे थोडे मोठे व्हिडिओ कमी टाकतोय, का तर प्रॉब्लेम नको व्हायला.
का कोणतं लोकेशन आहे कस्टमरचं काय समजा नाही. तसं म्हणा मी लय काळजी घेतो बरं का, अजिबात म्युझिक वगैरे वापरत नाही किंवा वापरलं तरी आता मी श्रीकांत भाऊला विचारलं, त्यांनी मला सांगितली एक आयडिया की यूट्यूबचंच म्युझिक भेटतं, म्हणजे असं कुणाचं कुठलाच पार्ट वापरत नाही चोरी करून वगैरे काय. पण हे यूट्यूबचे नियम मला माहीतच नव्हते बरं. तरी पहिल्यांदा वॉर्निंग देतो यूट्यूब आणि मग जर तरी पण जर चूक झाली तर मग स्ट्राईक देतं, अशी सिस्टीम असते. ते एकदा चांगलं आहे. म्हणजे मला पहिली वॉर्निंग आली, आता तीच चूक जर माझ्याकडून परत झाली ना तर मला स्ट्राईक येते आणि अशा 3 स्ट्राईक झाल्या की माझा चॅनल डिलीट होतो, अशी सिस्टीम आहे. तर आता मला वॉर्निंग आली, त्याच्यामुळं बिण्यासारखं काही कारण नाही, तरी पण मी एक सेफ साईड थोडं जपून चालतोय असा विषय. आता वाजलेत 12:30 आणि आता मी चाललोय जेवायला मस्तपैकी. आता काय करतोय मी, 2 महिने झालं जेवणाचं वगैरे पाळीतोय ना, पाळीतोय म्हणजे वेळच्या वेळी जेवण करतोय, कुठं बी जेवत नाही. जंक फूडचं म्हणजे आपलं बाहेरचं तळलेलं पदार्थ खात नाही, त्याच्यामुळं ठराविक हॉटेल सिलेक्ट करून ठेवलेत मी, तिथंच जातो जेवायला. तर आता आलोय मी इथं रावेतमध्ये एक हॉटेल आहे इथं 2 किलोमीटरवरती, तिथं जातो जेवायला. 750 रुपये धंदा झालाय, 12:30 वाजलेत आता. संध्याकाळपर्यंत 2500 झाला तरी बरं होईल का. तर संध्याकाळचं पण मी लय ताणीत नाही, लय तर लय 8:30 9 9:30 ओके, त्याच्या पुढं लय ताणायचं नाही किती बी धंदा असला तरी. का तर तब्येत. अजून एक गोष्ट की काय होतंय की मला बरेच लोक वजन वाढवायचे सगळ्यांना माहीत झालंय, तर बऱ्याच लोकांनी मला सजेशन दिले की हे प्रोटीन पावडर घे, ह्या गोळ्या खा किंवा असे तसे बरेच मला सजेशन आलेत. तर तुमच्यापैकी कुणाला जर असं प्रोटीन पावडरचं किंवा गोळ्यांचं काही साईड इफेक्ट वगैरे आलेत का मला कमेंट करून सांगा. का तर मला सुद्धा वाटतंय की बुवा काही लोक म्हणतात की बुवा ह्याचा रिझल्ट येतो, आमच्या ह्याला आलाय त्याला आलाय. तर तुमच्यापैकी जर कोणी घेतले असतील असे प्रोटीन पावडर किंवा गोळ्या आणि जर रिझल्ट आलाय का हे विचारायचे मला. जर खरंच रिझल्ट आला असेल तुम्हाला तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. का तर मला पण प्रोटीन पावडर घ्यावं वाटते. का तर तसं तर काय हालचाल होय नाही, 12वी झाल्यापासून आमचं 40 किलो वजन आहे तेवढंच आहे, त्याच्यावर तर काय वाढ नाही. पण आता बघू 2 महिने ट्राय करून तर बघू, आपल्याला ट्राय करायला काय जात नाही. <laughs> आता वाजले 3, ट्रिपची वाट बघत बसलो होतो मी. तर तेवढ्यात एका सबस्क्रायबर मित्राचा फोन आला की बाबा मुंबईच्या युट्यूबरनी एक व्हिडिओ बनवलाय, त्याच्यामध्ये तुझ्याविषयी असं असं बोललोय. तर तो व्हिडिओ बघितला मी, तर त्याची ही दुसरी वेळ आहे. मी तसं म्हणाय त्याला हे म्हणजे इथून मग नजरअंदाजच करत होतो का तर त्याचे व्हिडिओ सेन्सलेस असतात. पण विषय काय होतोय की म्हणजे त्याच्या ट्रोल करण्याला पण पॉइंट असावा काहीतरी. त्याचा पॉइंट हे आहे की व्हिडिओमध्ये इन्कम दाखवणं असं तसं. तर मी या विषयावर पोलच घेतला होता डायरेक्ट, म्हणजे यूट्यूबच्या सबस्क्रायबर मित्रांनीच त्या पोलमध्ये सांगितलं होतं की 80% लोकांचं म्हणणं आहे की बा व्हिडिओमध्ये इन्कम दाखवलेले आवडते त्यांना, काही विषय नाही. 20% लोकांचं म्हणणं आहे की बा नाही आवडत त्यांना. तर उगाच ह्याला त्याला ट्रोल करून काय भेटत नाही. आणि त्याला जर ट्रोलच करायचं होतं त्यांनी फक्त नाव घ्यायचं होतं, मग त्याला दाखवलं असतं, त्याला राईट घोडा लावला असता. म्हणजे पहिल्या वेळेस बी त्यांनी असंच फिरून फिरून फांद्यात उडीत होते, डायरेक्ट खोडा घाव घालायचं ना. मग जर तुला खरंच वाटतं ना एवढं चुकीचं आहे तर नाव घे, मग तुला घोडा लावतो मी बरोबर. <laughs> विषय तो नाहीये. मग आता मागच्या वेळेस बी 2-4 सबस्क्रायबर मित्रांचा फोन आलता, आता ही त्याची दुसरी वेळ आहे. तर आणि ह्या वेळेस तर त्यांनी सगळ्यांना ट्रोल केले. आणि हे ट्रोल कशासाठी करतात माहिती आहे का मित्रांनो, किंवा ज्या वेळेस आपण यूट्यूबला व्हिडिओ बनवत असतो ना त्यावेळेस आपल्याला कन्सिस्टन्सी म्हणजे कंटिन्यू व्हिडिओ बनवावा लागतो 8-15 दिवसात किंवा 2-4 दिवसातून एखादा व्हिडिओ टाकायचा असतो. आणि तो गडी तर काय इन्कमचा व्हिडिओ टाकीत नाही, धंदाच होत नाही तर व्हिडिओ काय टाकीन. पण व्हिडिओ तेव्हाच टाकतो ज्याचा धंदा होतो, धंदाच नाही झाल्यावर काय दाखवीन. 500 रुपये धंदा झाला ना 1000 रुपये धंदा झाला तर विषय काय आहे, तर कन्सिस्टन्सी मेंटेन करण्यासाठी हे असे धंदे करतात. आता ह्याला त्याला आता मला ट्रोल केलं ना त्यांनी, किंवा आता ह्या वेळेस बऱ्याच जणांना त्यांनी टार्गेट केलंय, तर त्याचं पब्लिक खेचायचा हा प्रयत्न असतो. तर याच्याकडे जास्त म्हणजे विचार करण्यासारखी काही गोष्ट नाही. मी यूट्यूबला व्हिडिओ टाकण्याच्या अगोदर 3 वेळा 4 वेळा चेक करत असतो की बाबा आपल्या तोंडातून एखादा चुकीचा शब्द गेलेला नाही ना. आजपर्यंत मला टाकलेला व्हिडिओ डिलीट करायची वेळ कधी आली नाही. एक दोन व्हिडिओ डिलीट केलेत मी. एक म्हणजे शोरूमचा व्हिडिओ टाकला होता, तो म्हणला माझी नोकरी जाईन, व्हिडिओ डिलीट कर. आणि एक असाच ब्लॉग डिलीट केला, त्यामध्ये आपल्या कस्टमरचा नंबर दिसत होता म्हणून डिलीट केला. 2 व्हिडिओ डिलीट केले आतापर्यंत मी. का तर म्हणजे मला माहिती आहे की मी काय टाकतोय. आणि आजपर्यंत मला माझे कुठले व्हिडिओ उघडून बघायचे त्यामध्ये मी एखादा स्टेटमेंट केलेलं ते खोटं ठरलंय किंवा असं असं मी घडलंच नव्हतं ना असं सांगितलंय, असं कधी घडलं ना तर मी यूट्यूबला व्हिडिओ बनवणंच बंद करेन, हे सरळ आणि स्पष्ट सांगतो. उगाच ह्याला त्याला कसं आहे काही टॉपिक नाही म्हणून उगाच ह्याच्या त्याच्या नावाखाली ट्रोल करायचं, हे हा विषय चालतो. पण जाऊ द्या, हा विषय सोडून द्या. मी बोलणार होतो या विषयावर, पण मागच्या वेळेस बी 2-3 फोन आलते आणि ह्या वेळेस बी एका मित्राचा फोन आलता संध्याकाळपर्यंत, अजून 2-4 फोन येते. का तर मी डायरेक्ट नंबर दिलेला आहे, माझाच लय ओपन खेळ असतो. माझा ज्या दिवशी धंदा होत नाही ना मित्रांनो, त्या दिवशी मी व्हिडिओमध्ये सुद्धा सांगतो की माझा धंदा झाला नाही. कितीतरी वेळा मी मुंबईवरून MT आलेलो आहे आणि असं दाखवलं नाही की बाबा मला प्रत्येकच वेळेस ट्रिप येते. MT आलो तर मी MTच आलोय असं दाखवतो की बाबा मी MT आलो, ट्रिप नाही पडली मला. म्हणजे तुमच्या सगळ्यांना माहिती आहे की बाबा ज्या दिवशी MT येतो त्या दिवशी MT दाखवतो, ज्या दिवशी धंदा होतो त्या दिवशी धंदा दाखवतो. आणि माझा ओपनली नंबर दिलेला आहे मी यूट्यूबला, म्हणजे असं नाही की बाबा सगळं 2 नंबर चालू आहे आपलं. आणि जे 2 नंबर करते ते करतेच, पण आता जाऊ दे त्याच्यावर नको बोलायला.
विषय सोडून द्या. आणि तुम्ही सुद्धा या गोष्टीवर एवढं म्हणजे हे अटेन्शन करायची काही गरज नाही. हे सबस्क्रायबर मित्राचा फोन आलता म्हणून म्हणलं व्हिडिओ बनवला असता चालू चालू मध्ये हा पण एक विषय घ्यावा. त्यांनी फक्त नाव घेतलं असतं ना, मग त्याला दाखवलं असतं कसा घोडा लावते. तुम्ही म्हणता की बुवा 4-5 व्हिडिओ मधून का तू दाखवलं नाही इंटरसिटीचं इन्कम, तर विषय काय होतो मित्रांनो की बुवा इंटरसिटीचं हे इन्कम दाखवायला काही अडचण नाही, पण असं मला जाणवलं नंतर नंतर की बुवा माझे प्रत्येक व्हिडिओमध्ये कधी कधी 7-8 हजार, कधी 4-5 हजार असं ते फक्त ते थंबनेल बघून लोक क्लिक करून आपला व्हिडिओ तर बघतात, पण गैरसमज करून घेतात की बुवा रोज तेवढंच आपला इन्कम होतं. त्याच्या मागची एक मेहनत त्यांना समजत नाही. कधी कधी 5-6 हजार होतात नक्की, पण त्याच्या मग आपल्याला 13-14 तास, कधी कधी 15-15 तास सुद्धा गाडी चालवावं लागते आणि हे फक्त 10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये लोक बघतात, त्याच्यामुळे लोकांचे गैरसमज वाढत जातात. तसं म्हणा मी प्रत्येक तशा व्हिडिओ मागं शेवटला किंवा मध्ये आधी सांगत असतो की बाबा माझी गाडी किती वेळ लॉग इन आहे, किती तास काम केलं हे पण एकदा लक्षात घ्या. पण लोकांचे गैरसमज वाढतात, त्याच्यामुळं म्हणलं इंटरसिटीचा बिझनेसच नको दाखवायला. त्याच्यामुळे 4-5 व्हिडिओमध्ये मी दाखवणंच बंद केलं. पण काय झालं, दाखवलं बंद केलं की लोकांना तेच बघायचे, माझी व्हिडिओची रिचच डाऊन झाली. <laughs> त्याच्यामुळे आता काय करता. मला वाटलं त्या गड्याने व्हिडिओ बनवलाय म्हणजे लय सज्जन गडी काय ना, त्याच्यात लय धंदा होतोय, पण तो व्हिडिओ मध्ये इन्कम दाखवित नाही असं तसं. मला वाटलं लय हुशार गडी काय नो, पण तो बी ह्यातलाच आहे. म्हणजे मला वाटलं असं व्हिडिओ बनवलाय म्हणल्यावर त्याने अजिबात दाखवलं नसेल व्हिडिओमध्ये किती पैसा होतोय काय. तर तुम्ही त्याचे सगळ्यात ओल्ड व्हिडिओ जाऊन बघा. आता मी एवढा सगळा व्हिडिओ त्याचा चॅनल चालला नाही, पण त्यांनी कुठं ना केलेले आहेत. तर तो ज्याच्यावर ट्रोल करतोय ना लोकांना, त्यांनी एकदा स्वतःचं तोंड बघावं, स्वतःचं यूट्यूब चॅनलच बघावा की बा त्यांनी बी तेच कुठं केलेले आहेत आणि काहीतरी कॉन्टेंट नाही म्हणून इथं स्टंट करायचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. असं नाही की बा तो लय धुतल्या तांदळातला आहे, त्यांनी बी तेच कुठाने केलेले आहेत. आणि वाटलं तर तुम्ही आता मी त्याचं दाखवलं असतं, पण त्यांनी माझं नाव नाही घेतलं, नाही तर उगाच मी आता त्याचं दाखवायचं चॅनल त्यांनी केलंय का नाही. आणि तो आता काय होईन, आता मी त्याचं जर चॅनल घेतलं ना तर त्याला हे भेटन, काय भेटन म्हणजे उद्या समजा म्हणलो की तू माझ्याविषयी का का म्हणला, तू म्हणेन तो मला असं म्हणू शकतो की बघ मी तुझ्याविषयी बोललोच नव्हतो, का तर त्यांनी नाव नाही घेतलं. नाव घेतलं असतं ना मग त्याला व्यवस्थित गोडा लावला असता. का तर मी 1-2 व्हिडिओ मागं बी बघितले होते त्याचे की त्याचं बोलणं कसं असतं, काय कसं असतं. पण आता जाऊ द्या, त्यांनी नाव नाही घेतलं. नाव घेतलं असतं तर म्हणजे आता चांगला टॉपिक होता बोलण्यासाठी. आता वाजलेत 5 आणि विषय काय होतोय की दिवाळीचा पिरियड चालल्यामुळे सगळे लोक रेल्वे स्टेशनच्या बुकिंगा टाकतात, त्याच्यामुळे रेल्वे स्टेशनच्या बुकिंगा ऑल पुण्यातून भरपूर आहेत आणि रेल्वे स्टेशनची बुकिंग घेऊन आलं की इथून पिकअपच भेटत नाही. आता चांगलं अर्धा पाऊण तास मी इथे थांबलो होतो रेल्वे स्टेशनच्या थोडं बाहेर येऊन, का तर रेल्वे स्टेशनला भरपूर नंबर होते. तर अर्धा पाऊण तासानंतर मला एक बुकिंग मिळाली. तर हा प्रॉब्लेम राहतोच, बाहेर गेलं की लगेच रेल्वे स्टेशनची बुकिंग भेटते लगेच 2 मिनिटातच, का तर दिवाळीचा पिरियड चालू आहे ना.
आणि दिवाळीच्या पिरियडमध्ये ना ओला उबेरचा धंदा एकदम फुल चालवतो, म्हणजे इंटरसिटी बिझनेस. का तर मुंबई पुणे ट्रिप इतक्या दाट असतात ह्या दिवसामध्ये. गेल्या वर्षी मी लय पैसे छापले होते दिवाळीमध्ये, पण ह्या वेळेस कसं आहे की ठरवलं आहे की इंटरसिटीला बाहेर नाही जायचं आणि तब्येतीकडे लक्ष द्यायचे. नाहीतर हे दिवाळीचा पिरियड एक आठवडा ना मग 20,000 प्लसच असतो, म्हणजे रोज मुंबई म्हणलं तरी काय अडचण नाही. आता वाजलेत 6 वाजून 50 मिनटं, एक गाडी CNG राहिला, इथं आलो आहे बावधनमध्ये. तर आता CNG भरून घेतो आणि अजून मला वाटतं एक तास दीड तास मारावा, का तर हे जिमच्या नादात रोज उठायला किंवा कामावर सुरू करायला 9-10 वाजतात आहेत, त्याच्यामुळे 6 आणि 7 वाजता बंद करून उपयोग नाही. 2300 रुपये झालेत, पण अजून तास दीड तास चालवल्यावर 2600 2700 होते ना असा माझा अंदाज आहे. बघू आता किती होते. आणि ट्रिपा बी पडते चांगले बरं का, आहे ट्रॅफिक थोडं, दिवाळीमुळे सगळे लोक गावाकडे चाललेत, हायवे जाम आहेत, पण ओके ट्रिपा पडते चांगल्या. आता CNG भरूया. CNG भरून केले चालू, हडपसरची ट्रिप पडली, तर आता आलोय पिकअप करायला. हडपसरहून लगेच घराकडची घेतो, म्हणजे ओकेमध्ये होईल, बऱ्यापैकी होईल. तर आता वाजले 9:45, तर आता झाले तर उबरला किती झाले, एक मिनटं, 2500 रुपये झाले तर, आणि ओलाला बी झालेत. आईला 2 ट्रिप मारले होत्या, हां 689 रुपये झालेत आज, म्हणजे जवळजवळ 3200 रुपये झालेत. आणि 9 म्हणजे जवळजवळ 10च वाजत आलेत, 12 तासामध्ये 3200 रुपये झाले. दिवाळीचा पिरियड सुरू आहे म्हणून झाले असं म्हणू शकतोय आपण. जनरली एवढं होत नाही. आणि काय ट्रॅफिक पण कमी होतं नंतर नंतर. आत्ता शेवटच्या ट्रिपला काहीच ट्रॅफिक लागलं नाही. हायवेला आहे थोडंसं ट्रॅफिक, आता लोक गावाकडे चालले त्याच्यामुळं, पण सिटीमध्ये बऱ्यापैकी आज मोकळं होतं. ठीक आहे, चला असू द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.